शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने एक नाही तर आता चार मोठे निर्णय जाहीर केले आहेत आणि सर्व लागणारी रक्कम आता शेतकऱ्यांसाठी मंजूर केली आहे. आता फक्त पैसे बँकेच्या खात्यावरती जमा होणं बाकी राहिलं होतं, पण आता तेही काम करण्यास आम्ही सुरुवात करत असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये आली असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा करण्यामध्ये आली असून आता पूर्ण पैसे तुमच्या देखील खात्यावरती टाकण्यामध्ये येणार आहेत. सरकारने आता चार योजनांचे पैसे मंजूर केले आहेत. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल चार योजनांचे पैसे आता जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून तुमच्या देखील खात्यावरती साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे आता जमा होणार आहेत. या चार योजनांचे पैसे शेतकऱ्यांना डेबिटच्या माध्यमातून म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जर मागील साधारणतः एक महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती कोणत्याच योजनांचे पैसे जमा झाले नसतील किंवा कमी पैसे तुमच्या खात्यावरती जमा झाले असतील आणि आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार अशी प्रतीक्षा जर तुम्ही करत असाल, जर या ठिकाणी असं तुम्हाला वाटत असेल की आमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का नाही किंवा या ठिकाणी आमच्या खात्यावरती पीक विमा कधी जमा होणार, नुकसान भरपाई कधी जमा होणार, रब्बी अनुदान कधी जमा होणार, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार असे देखील तुमच्या ठिकाणी प्रश्न असतील. म्हणजेच की तुम्ही देखील या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा करत असाल, पीक विम्याची प्रतीक्षा करत असाल, नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे, कारण की तुमच्या खात्यावरती आता या सर्व योजनांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर आता तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार. त्यानंतर जर तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर आता पीक विमा देखील तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी रब्बी अनुदानाची रक्कम देखील आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि सोबतच नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देखील आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता या सर्व योजनांचे पैसे तुमच्या खात्यावरती कशा पद्धतीने जमा होणार, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा होणार, आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील खात्यावरती या सर्व योजनांचे पैसे नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाईच्या वितरणासंदर्भातील, पीक विम्याच्या वितरणासंदर्भातील, रब्बी अनुदानाच्या वितरणासंदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता नुकताच PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकडे या ठिकाणी लागले आहे. त्यामुळे नमोचा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आली आहे. राज्य सरकारने एक नाही तर आता चार मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत आणि सर्व लागणारी रक्कम ही शेतकऱ्यांसाठी आता मंजूर करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती जेवढी रक्कम या ठिकाणी जमा करायची होती ती सर्व रक्कम सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली आहे. आणि या ठिकाणी फक्त रक्कम मंजूर झाली नाही तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारने मान्यता देखील दिली असल्यामुळे आता डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा झाली असून आता हे सर्व पैसे तुमच्या देखील खात्यावरती टाकण्यामध्ये येणार आहेत. सरकारने आता चार योजनांचे पैसे मंजूर केले असून चारही योजनांचे पैसे DBT अंतर्गत म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची या ठिकाणी गरज नाही. कोणत्या चार योजनांचे पैसे जमा होणार तर एकंदरीत जर बघायला गेलं तर यामध्ये आता PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला असून आता यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम असेल, त्याचबरोबर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त राज्य सरकारने रब्बी अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार रब्बी अनुदानाची देखील रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सोबतच पीक विम्याची देखील रक्कम आता या ठिकाणी जमा होणार आहे. आता सर्व काही अपडेट बघणार आहोत. सर्वात आधी तुमच्या खात्यावरती कोणते पैसे जमा होणार, कोणत्या योजनांचे पैसे कधी जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघत आहोत. आता सर्वात आधी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची बातमी आहे ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर पीक विम्या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 17,500 रुपयांचा पीक विमा देखील आता जमा होणार आहे आणि नेमका पीक विमा कधी मिळणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सर्वात आधी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर आता सर्वात आधी नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार ते आपण बघूया.
तर आता नुकताच PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये आलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला असून आता या ठिकाणी राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कारण की PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी हप्ता जमा करण्यामध्ये येत असतो. म्हणजेच की PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला की लगेच राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असतो. परंतु PM किसान योजनेचा आता 21वा हप्ता जमा झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि त्यातच ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार, तर या ठिकाणी हप्ता जमा करण्यासाठी सरकारला काही या ठिकाणी टप्पे पूर्ण करावे लागत असतात. म्हणजेच की हप्ता वितरणाची या ठिकाणी एक प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया लक्षात घेता साधारणतः 25 डिसेंबर नंतर या ठिकाणी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर साधारणतः 25 डिसेंबर नंतर राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार, तर साधारणतः 25 डिसेंबर नंतर राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल, अशी या ठिकाणी अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वारंवार उपस्थित करत होते आणि त्यातच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील आता लवकरच या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार हे आपण बघितलं आहे. त्यानंतर आता नुकसान भरपाईबद्दलची आणि रब्बी अनुदानासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती आपण आता बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये सरकारने नुकसान भरपाईची रक्कम असेल, रब्बी अनुदानाची रक्कम असेल आणि पीक विम्याची रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल असं सरकारने या ठिकाणी म्हणजेच की सांगितलं होतं. सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यामध्ये आले होते आणि त्यानुसार म्हणजेच की सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे साधारणतः एक महिना झाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असून आतापर्यंत साधारणतः 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे. आता या ठिकाणी बघू शकता नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाबाबत ताजी अपडेट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी फार्मर ID नसलेल्या किंवा मंजूर न झालेल्या IDसाठी eKYC प्रक्रिया तातडीने सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे ज्यामुळे या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची जी रक्कम होती ती साधारणतः एक महिना झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारने सुरुवात केली होती आणि त्यानुसार आतापर्यंत साधारणतः 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे. आणि त्यानंतर जे राहिलेले साधारणतः 8% शेतकरी आहेत तर अशा 8% शेतकऱ्यांचा काही ना काही या ठिकाणी म्हणजेच की प्रॉब्लेम होता. तांत्रिक अडचणीमुळे साधारणतः 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते. म्हणजेच की काही शेतकऱ्यांनी eKYC केली नव्हती, काही शेतकऱ्यांकडे फार्मर ID नव्हते, काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नव्हते. अशा काही कारणांमुळे साधारणतः 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकले नव्हते. परंतु या म्हणजेच की राहिलेल्या साधारणतः 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम 100% तुमच्या देखील खात्यावरती जर जमा झाली नसेल तर या ठिकाणी जमा होईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. राज्यातील साधारणतः 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई पण जमा झाली आहे आणि रब्बी अनुदानाची पण रक्कम जमा झाली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करा. eKYC केले की लगेच पैसे खात्यावरती जमा होतील. त्यानंतर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा, जेणेकरून लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीची ही देखील नुकसान भरपाईबद्दलची आणि रब्बी अनुदानासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट होती. म्हणजेच त्या ठिकाणी एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम वाटप करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 ते 3 दिवसांमध्ये ही रक्कम या ठिकाणी पूर्णपणे जमा केली जाईल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नव्हती तर अशा देखील शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता अतिशय महत्त्वाची अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजेच या ठिकाणी आता पीक विमा संदर्भातील अपडेट समोर आली आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे तर सरकारच्या माध्यमातून साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आणि त्यानुसार या ठिकाणी PM किसान योजनेचा हप्ता तर जमा झाला आहे. 2000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज जमा होईल आज जमा झाली नाही तर उद्या होईल, कारण की या ठिकाणी पैशांचे वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले आहे. त्यानंतर नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानासंदर्भातील देखील या ठिकाणी महत्त्वाची अपडेट्स या ठिकाणी शेतकऱ्यांना माहीतच झाली आहे. आणि त्यानंतर पीक विम्यासंदर्भातील या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती आपण आता बघूया. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील या ठिकाणी साधारणतः 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये आली आहे. सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे नुकसान भरपाई पण जमा झाली आहे आणि रब्बी अनुदानाची रक्कम देखील या ठिकाणी जमा झाली आहे. परंतु सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील जमा झाली नसल्यामुळे हा नेमका पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि याच पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. खरीप हंगाम 2025चा पीक विमा कधी मिळणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. जर तुम्ही देखील खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी हा खास म्हणजेच की अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, पीक कापणी प्रयोगाचा अंतिम अहवाल आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत विमा कंपनी आणि शासनाला अहवाल सादर केला जाईल. त्यानंतरच नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येईल, अशा पद्धतीची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता नेमका पीक विमा कधी मिळणार तर बघा, साधारणपणे खरीप हंगामाचा पीक विमा रब्बी हंगामाच्या पीक विम्याची प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी म्हणजेच की साधारणतः डिसेंबर 2025च्या अखेरीस किंवा जानेवारी 2026च्या सुरुवातीस या ठिकाणी दिला जात असतो. म्हणजेच की आता खरीप हंगाम 2025 मध्ये जर तुम्ही पीक विमा भरला असेल आणि तुमचा देखील असा प्रश्न असेल की पीक विमा कधी मिळणार, तर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर साधारणतः डिसेंबर महिन्याच्या अखेरीस किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होईल असे या ठिकाणी सांगितलं आहे. आता ज्या लाभार्थ्यांनी म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी 31 जुलै 2025 पर्यंत पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पीक विमा जमा होणार आहे. म्हणजेच की पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 17,500 रुपयांचा पीक विमा जमा होणार आहे. सरकारने या ठिकाणी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपयांचा पीक विमा देण्यामध्ये येईल आणि त्यानुसार साधारणतः डिसेंबर महिन्याच्या अखेरीस किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाईल, अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी बघू शकता, आधार सीडिंग अयशस्वी असेल, बँक खात्यातील त्रुटी, नाव जुळत नसणे या कारणामुळे देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या देखील खात्यावरती कोणत्याच योजनांचे पैसे जमा होत नसतील तर तुम्ही KYC केली नसेल तर तुम्हाला सर्वात आधी eKYC करावी लागणार आहे. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. ही कामे करणे देखील अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर ID या ठिकाणी काढणे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे फार्मर ID नसले काढले तर फार्मर ID तात्काळ काढून घ्या. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.